धुळे तालुक्यातील खंडलाय बुद्रुक येथे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले व मासाहेब जिजाऊ तसेच राजमाता अहिल्याबाई होळकर यांची संयुक्त जयंती निमित्ताने विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तसेच खंडलाय बुद्रुक जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील सर्व विद्यार्थी, शिक्षक, कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ शबाना पिंजारी तसेच प्रमुख पाहुणे श्री नानासो श्रीराम बागुल, ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य व श्री नानासो यशवंत बागुल यांच्या प्रमुख उपस्थितीत गावातील बहुसंख्य ग्रामस्थ यांच्या समवेत प्रथम मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रतिमा पूजन करण्यात आले. त्यानंतर जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थिनींनी स्वागतगीत म्हणून आलेल्या पाहुण्यांचं स्वागत केले. तसेच आदर्श समाजसेविका सौ प्राध्यापक सविता बी पगारे यांनी स्वखर्चाने गावातील तरुण विधवा महिलांचा तसेच ग्राम पातळीवर काम पाहणाऱ्या महिलांचा सत्कार सन्मानाने गौरविण्यात आले. शिक्षणाची आराध्य दैवत, भारतातील प्रथम शिक्षिका, प्रथम मुख्याध्यापिका सावित्रीबाई फुले, मासाहेब जिजाऊ, राजमाता अहिल्याबाई होळकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त सौ प्राध्यापक सविता पगारे यांनी त्यांचं मत व्यक्त केलं आणि शाळेतील सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींनी गीत, गायन, डान्स, भाषण सादरीकरण करून मनसोक्त आनंद घेतला. अशा सामाजिक उपक्रमांची ओढ लागल्यावर गावातील प्रत्येक नागरिकांचे मोठे समाधान होत होते. तसेच आपल्या बालकांना बालावस्थेमध्ये स्टेज डेअरिंग निर्माण होऊन पुढे धाडस निर्माण करता येते, म्हणून वेळोवेळी महापुरुषांची माहिती, इतिहास हा जागरूक राहावा, त्यानिमित्ताने सतत असे कार्यक्रम घेणे काळाची गरज आहे असं ग्रामस्थांकडून वर्तवण्यात आले आहे. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी जिल्हा परिषद शाळेतील मुख्याध्यापक, शिक्षक आणि विद्यार्थी तसेच गावातील ग्रामस्थ, युवा मित्र, गावातील माता भगिनी यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग दिसून आला. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे, धुळे.